अरे बाळा बाळ चल हो मागे जेव्हापासून माझ्यासोबत बाजारातील नेहमीची कटकट आहे का मला सांगायचं राहून गेलं ही माझी हिरा होलं रंग झालंय का तिचं पहिलं रंग झालंय पण ही एवढी वाचून टायका एवढी वाचून टायलाय एवढी वाचून का

खरात दड आहे का आता ही आहे का दादा ही ना आता चालकायच म्हणतील दबड म्हणजे काय वा वाट मा आहे का विचारचा पोरी म्हणजे आताच्या पोरीना दादा लग्न नाही झाले म्हणजे आता म्हातारी नकोय फक्त एकटा मुलगा पाहिजे आबाजून पडलेला असं आहे का नाही ना अठ क्रमांक दोन मुलाच स्वतःचं मुंबई घर आहे का क्रमांक तीन मुलगा नोकरीत कामाला आहे काय तर ह्या सगळ्या अशा वाटी आहेत पण माझ्या हिरेच्या अशा पुरत्यावर सरळ पाहिजे रे आता झालं सगळं मी काय म्हणते आपल्याला बाजारला जायचं की नाही

घेतलं मावशी करता करता भांडले तू आता काय तू कुठे करता करता भांडले तू आता सगळ्यांनी बसले नाई घेतलं तू सुपासा मला हा ठेवता

lo ni net lo nya sarkhi ha maji goli आनंद नवा आनंद दरवाज सुखाला स्पर्श आणि मावशी तुझ्या येण्यान रसिक प्रेक्षकांना पण झालाय हर्ष म्हणून काय म्हणतोय समनीय रमेश खवाली यांच्याकडून मावशी नाव घेण्यासाठी एकशे एक्कावन्न रुपयाचं वार त्यांचा पारितोषिक आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मावशी सुंदर असं एक नाव घेऊ रमेश खवाली

गादी गादीवर उशी उशीवर पारा पाराची तू वाटी वाटी तू तू पासार कर रमेश रावांचं रूप तू पासार आम्हा दोघांचा जोडा तिथे सदा बहारदार पण रमेश राव तुमच्यासाठी काय रुग्ण आहे माझ्या हृदयाच दार माझ्या हृदयाच विठ्ठल गवाली हरचेली यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि मावशी त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की एक सुंदर असं नाव घे भाऊ विठ्ठल गवाली पार्टी मारो खरतर उकानास तो दोन फक्त बरोबर ना होय खरतर उकानास तो दोन ओळीचा फक्त पण आता संधी चालू आले तर हो उद्या मन सोपत अहो कार्यक्रम करत थकता आम्हा दोघांची मैत्री होती फक्त पण माझी एंट्री होत असली विठ्ठलराव प्रेमात पडले जक नाव घेण्याचे बक्षीस देण्यासाठी घेतले खूप कष्ट असे आहे माझी आणि विठ्ठलरावांच्या प्रेमाची गोष्ट साहिशी एक शिकायला आहे आणि त्यांचं सुद्धा मावशी सुंदर असं नाव घे भाऊ साहिल राजे साहिल राव तर नाव आहे का तर आकाशात समसं तारे आकाश वेळ आहे दिसतंय ना तारे नाव घेते ही मावशी आता लक्ष द्या सारे आहो नाव घ्या नाव घ्या नावात काय नावात सासूचे असतूचे सुनपण नंद्याचे नरपण थोरांचे नावात काय असत नावात असत सासूचे सासूपान सुन्याचे सुनपण नंद्याचे पण थोरांचे थोरपण मोठ्यांचे मोठेपण आणि लहानांचे लहानपण पण सारी लाव तुम्ही कधीही काहीही बना तुमच्यासाठी काय पण कधी पण आणि कुठे पण

राजे राजेश सुयाली यांच्याकडून एकशे एक्कावन्न रुपयाचा मार्ग शिकलेला आहे आणि मावशी त्यांचं असं एक सुंदर असं नाव घे भाऊ सुयांश काय मावशी नाव आहे का अजगरात पदक पदक देवकर देवकरात वाटी वाटीत

बाजाराला जायचे आले वर्ण वालनाची वाट बाजाराला जायचे आले वळणा वालनाची वाट माझ्याकडे आहे का आता तोरियाला शिंगात हे पूर्ण मी जरा समोरचा पाहते घाट तुम्ही सावकाश या